त्र्यंबकेश्वरला शुक्रवारी श्रावण वद्य एकादशी निमित्तानं 25,000पेक्षा अधिक वारकऱ्यांनी रामवारीसाठी हजेरी लावली. वारकऱ्यांनी केलेला हरिनामाचा जयघोष आणि टाळ मृदुंगाच्या गजरात या वारीमध्ये सहभाग घेतला होता. यावेळी ठिकठिकाणी वारकऱ्यांना चहा, नाश्ता, प्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रावण मासामध्ये रामभेटीसाठी त्र्यंबक इथून नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये भाविक बेल घेऊन पायी येतात आणि परत तुळस घेऊन भगवान त्र्यंबकेश्वरास वाहतात. याला रामभेट असं म्हणतात. तथापि काही गतवर्षांपासून Nashik ते त्र्यंबकेश्वर वारकरी भाविक श्रावण वद्य एकादशीला त्र्यंबकेश्वरला पायी दिंडी काढतात आणि या निमित्तानं गुरुवारी सकाळपासूनच वारकऱ्यांनी त्र्यंबक रोडला गर्दी केली होती. जथ्थ्याने येत होते. त्र्यंबकेश्वरी आल्यानंतर प्रथम भगवान त्र्यंबकराजाच्या मंदिरासमोर अभंग सेवा रुजू करून थेट कुशावर्तावर त्या ठिकाणाहून श्रीकृष्ण मंदिर मार्गे संत निवृत्तीनाथ मंदिरामध्ये प्रदक्षिणा करून अभंग सेवा झाली. रामवारीमध्ये निमित्त बेळगाव ढगा या ठिकाणचे सरपंच सविता शरद मांडे आणि गावकऱ्यांच्या वतीनं सरपंच निवास 6वा मैल त्र्यंबक रोड या ठिकाणी सर्व वारकऱ्यांचं स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर भाविक वारकऱ्यांना राजगिरा लाडू, केळी, चहा या प्रसादाचं वाटप करण्यात येऊन गेल्या 14 वर्षांपासून मांडे कुटुंबियांकडून या रामवारीचं स्वागत केलं जातं. यावेळेस विठ्ठल मूर्ती सर्व वारकऱ्यांचं लक्ष वेधून घेत होती. गेल्या 14 वर्षांपासून चालत आलेला या प्रसाद वाटपाचा कार्यक्रम उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी उपस्थिती नोंदवली. या प्रसंगी दिगंबर ढगे, भाऊसाहेब भावले, राजेंद्र ढगे, दीपक वाघ, बाळासाहेब भावले, सुदाम भावले, विजय मांडे, हसन तेवडे, सुखदेव भावले, शरद मते, संदीप लगरे, बापू विसे, चंद्रभान भोर, विलास ढके, शामराव ढके, अशोक ढके, दत्तात्रय ढगे, राहुल गांगुर्डे, संजय गांगुर्डे, शांताराम गांगुर्डे, सोमनाथ गांगुर्डे, नामदेव गांगुर्डे, उमेश भावले, निलेश भावले, गणेश भावले यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.